ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदतर्फे नंदुरबार इथं ग्रामीण भागातील स्वयंसहाय्यता केंद्र अर्थात बचत गटाच्या महिलांनी आपल्या कौशल्यानं उत्पादित केलेल्या मालाचं भव्य प्रदर्शन व विक्रीचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार तसेच उमेदचे अधिकारी व बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. या प्रदर्शनात खाद्यपदार्थ, मसाले तसेच ग्रामीण भागातील कलाकुसरीनं उत्पादित वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. हे प्रदर्शन एकतीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी यांनी सांगितलंय की या प्रदर्शनात चांगल्या उत्पादित वस्तू बचत गटाच्या महिलांनी आणल्या असून शेतीच्या माध्यमातून धान्यापासून पूरक व पोषण आहार महिलांनी तयार केलेला आहे. बचत गटाला प्रोत्साहन देण्यासाठी पॅकिंग आणि मार्केटिंग यांची गरज असून यावर आम्ही भर देणार आहोत. जिल्ह्यात मिरची, तांदूळ, बाजरी व भगर यांचे चांगले उत्पादन होते. यावर प्लॅन तयार करून यापासून उत्पादित वस्तूंना बाजारभाव चांगल्या प्रकारे मिळेल तसेच शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळेल यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहेत, असं जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
तीन इंडस्ट्रीयल क्लस्टर्स आता आम्ही प्लॅन करत आहोत. एक चिलीचं, एक मिलेट्ससाठी आणि एक राईससाठी. आणि व्हॅल्यू एडिशन करून त्याचं प्रोसेसिंग, जसं उदाहरणासाठी भगर आहे, तर भगरचं आपण शेतीमध्ये जे निघते त्याचं प्रोसेसिंग करून भगर विकतो किंवा बाजरी विकतो. पण ते बाजरीचे पुढे जाऊन आपल्याला बिस्किट करता येईल का? त्या बिस्किटमध्ये काहीतरी ड्रायफ्रुट्स किंवा चॉकलेट चिप्स हे केले की मग त्याचे इनपुट कॉस्ट कमी असते आणि व्हॅल्यू एडिशनमध्ये पैसे जास्त मिळतात. त्यांचं इन्कम जे आहे ते आम्ही चांगली पॅकेजिंग आणि मार्केटिंगने वाढवू शकतो.
मॅडम, जिल्हा
एक काम आम्ही काय करत आहोत की स्थलांतरणचा डेटा गोळा केलाय, तर त्यातून हा काढत आहोत की जिल्ह्यामध्ये कोणते असे गाव आहे ज्यातून सर्वात जास्त स्थलांतरण होतं. तर त्या गावावर पुढच्या वर्षांमध्ये आपल्याला नरेगा आणि एम एस आर एल एम आणि माविम हे तीन स्कीम्स कन्व्हर्ज करून त्यांना लाईव्हलीहूड कसं देता येईल त्यावर आमचा फोकस आता आहे. माविमपासून पण आता जिल्ह्यात यावर्षी आम्ही चौदा मिल्क कलेक्शन सेंटर्स केले, तर दुधाचा सप्लाय चेन कसं स्ट्रॉंग करता येईल. परत अमृत आहारमध्ये जवळपास सत्तर कोटी रुपये आपण डिस्ट्रिक्टमध्ये खर्च करतो, ज्यातून भरपूर अंडे जातात. तर त्या अंडेसाठी पोल्ट्रीचं जे फार्म आहे ते इथेच कसं स्थापित करता येईल आणि इथलेच अंडे कसं मुलांना देता येईल त्यावर पण उपाययोजना चालू.